36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील लोहगाव येथे गावच्या एकजूट निर्णयानं यावर्षी शिवमहापुराण कथेला सुरुवात करण्यात आली. या शिवमहापुराणचा खर्च हा लोकवर्गणीतून करण्यात आला आहे. हा शिवमहापुराणची सुरुवात शुक्रवारी करण्यात आली. यावेळी पालखी सजवून त्या पालखीची गावभर मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी महिलांनी मोठ्या उत्साहात पावली खेळून मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता आणि शाळेतील मुलींनी लेझिम खेळत शिवमहापुराणची या ठिकाणी पोहोचून या कार्यक्रमासाठी कथा प्रवक्ते हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज पवार चिंचोलीकर यांना शिवमहापुराण कथेचे वाचन करण्यासाठी लोहगाव गावकऱ्यांच्या वतीने संधी मिळाली. हा कार्यक्रम 7 दिवस असणार असून सकाळी 4 ते 6 काकडा भजन, 6 ते 8 विष्णू सहस्रनाम, तर 1 ते 4 शिवमहापुराण कथा, संध्याकाळी 6 ते 7 हरिपाठ असणार आहे आणि दररोज रात्री 9 ते 11 हरिकीर्तन राहणार असून सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं गावकऱ्यांच्या वतीने आवाहन करण्यात आलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.